आता एखाद्या पर्सनला गिळण्याचा त्रास आहे, तुम्ही इन्व्हेस्टिगेशन केलं, डायग्नोसिस केलं, तर त्याची फर्दर जो काही प्लॅन ऑफ ट्रीटमेंट कशी तुम्ही ठरवता?
सो आपल्याला काय आजार डायग्नोज केले आपण याच्यावर पुढची ट्रीटमेंट लाईन ठरते. जसं आपण म्हणालो की डिस्फेजिया असेल तर एंडोस्कोपी आणि ह्या बाकीच्या ज्या तपासण्या आहेत ह्या वेळेत होणं गरजेचं आहे. जितके वेळेत होणार तितकं ट्रीटमेंट लाईन आपली इफेक्टिव्ह असणार आणि अगदी पूर्ण रेझोल्युशन म्हणजे पूर्ण ट्रीटमेंट अगदी सुंदररित्या करता येते. तर कॉमनेस जसं म्हणालो की ॲसिडिटीमुळे बऱ्याच वेळा गिळायला त्रास होतो.
ओके.
ॲसिडिटीमुळे जर त्रास होत असेल तर ॲसिड प्रिव्हेन्शन आणि ॲसिडिटीची ट्रीटमेंट हे दोन्ही खूप इफेक्टिव्ह आहेत, खूप छान इफेक्टिव्ह मेडिसिन्स आहेत आता आपल्याकडे. त्याने ॲसिडिटीची ट्रीटमेंट केली तर ॲसिड रिफ्लक्स कमी होतो आणि हे डिस्फेजिया अगदी सेटल होतो, खूप छान सेटल होतो, काही दिवसातच सेटल होतो.
येस.
ॲसिडिटीमुळे जे इसोफेजल स्ट्रिक्चर आपण म्हणालो हे फायब्रोसिसमुळे होतं, तर ते नुसतं मेडिसिन्सने नाही होणार. तर बऱ्याच वेळा अगदी अर्ली स्टेज स्ट्रिक्चर असेल तर ते स्लोली स्वतः सेटल होऊ शकतं, पण जर टाईट स्ट्रिक्चर असेल त्याला एंडोस्कोपीने बलून डायलेटेशन म्हणून ही एक प्रोसिजर किंवा मायनर ऑपरेशन आपण म्हणू शकतो ते केलं जातं, ज्याने ते जे काही ब्लॉकेज झालंय त्याला आपण उघडण्यात येतं. ते उघडलं की पेशंटला गिळायला अगदी सोयीस्कररित्या पॉसिबल
म्हणजे बाहेरून आतमध्ये बलून ठेवून त्या ठिकाणी बाहेरून तुम्ही फुगून उघडता का सर?
उघडता, म्हणजे ते बलून एक्सटेंड झालं की ते जे काही नॅरोईंग झालंय ती जागा उघडते, उघडलं की गिळायला अगदी सोपं होतं पेशंटला.
ते खुलते. बरेच सेटिंग लागतात का सर याच्यामध्ये?
डिपेंडिंग ऑन किती टाईट स्ट्रक्चर आहे, ठीक आहे, खूप टाईट स्ट्रक्चर असेल तर दोन तीन सेटिंग लागू शकतात, थोडंसं स्ट्रक्चर असेल तर एका सेटिंगमध्ये सुद्धा काही पेशंट्सला होतं, पण युजली दोन तीन सेटिंग्स लागणारे याच्यामध्येच सर्जरीची गरज पडते, हेही तेवढंच खरं.
ओके.
ठीक आहे. तसंच आहे की जर कॅन्सर आहे आपण कॅन्सरचं डायग्नोसिस करून किती पसरलं आहे याच्यानुसार ट्रीटमेंट ठरते. तर जर लिमिटेड आहे कॅन्सर तर सर्जरीने अगदी उत्तमरित्या तुम्ही त्याला ट्रीट करताच आहे,
येस. रेडिएशन आणि किमोथेरपी सँडविच करून त्याच्यामध्ये सर्जरीला आपण घेऊ शकतो. आणि काही काही स्क्वॅमस सेल कार्सिनोमामध्ये असं सांगितण्यात येतं सर, प्रॉपर जर का किमो आणि रेडिएशन जर का दिलं तर कदाचित त्या पेशंटमध्ये सर्जरी सुद्धा लागणार नाही, असे पण बरेच पेशंट राहतात.
गरजही पडते. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हां,
तर कॅन्सर अगदी ट्रीटेबल अर्ली स्टेजमध्ये पकडणं याच्यासाठी महत्वाचं आहे की जसं तुम्ही म्हणाला कधी कधी सर्जरीचे बिना काही काही अर्ली स्टेजचे कॅन्सर तर आपण एंडोस्कोपीने सुद्धा, एंडोस्कोपिक सबम्युकोजल डिसेक्शन वगैरे ह्या ज्या नवीन प्रोसिजर्स चालू आहेत याने एंडोस्कोपीने सुद्धा हे कॅन्सर्स रिसेक्ट करता येतात आता.
करतायत.
त्यामुळे अर्ली डिटेक्शन ही खूप महत्वाचं झालं त्याच्यामध्ये. पण लेट डिटेक्शन असेल तरी सुद्धा एंडोस्कोपीने डिस्फेजियाला हेल्प करायला आपल्याकडे आहे की ज्या काही लोकांमध्ये कॅन्सर पसरलेला आहे तिथे ऑपरेशन शक्य नाही आहे, पण त्यांना काही गिळताच येत नाहीये, तब्येत इतकी वीक झाली आहे की किमोथेरपीला फिटच नाही आहे, अशा पेशंट्समध्ये आपण एंडोस्कोपीने एक स्टेंट असतो, तर हा स्टेंट टाकून आपण ती जागा मोठी करू शकतो, जेणेकरून पेशंट्स खाऊ पिऊ शकतात, त्यांची तब्येत बरी होते आणि किमोथेरपी बाकीच्या ट्रीटमेंटला ते रेडी होतात. सो एंडोस्कोपीचा हाही फायदा आहे. आणि डिस्फेजियाचं जी ट्रीटमेंट आहे, जर कॅन्सरमुळे डिस्फेजिया आहे तर स्टेंट टाकून आपण ते उघडून डिस्फेजिया रिझॉल्व्ह करू शकतो,
म्हणजे स्टेंट तिथं राहून तो उघडून ठेवतो का सर?
उघडून ठेवतो. सो हा जो काही कॅन्सरमध्ये टाकला जातो हा परमनंट स्टेंट असतो, हा तिथे राहतो आणि ती जागा उघडी ठेवतो.
ओके ओके
आणि तो कवर्ड स्टेंट असल्या कारणाने तिथे परत ब्लॉकेज होत नाही, गिळायला पेशंटला चांगला मदत होतं.
ओके. हे म्हणजे लेट स्टेजच्या पेशंटमध्ये ज्यांना सर्जरी वगैरे करता येत नाही.
असं लेट स्टेजमध्ये की जिथं बरोबर जिथे सर्जरी ऑप्शन नाही आहे तिथे आपण हे स्टेंट एक ऑप्शन वापरतो, जेणेकरून त्यांचं थोडं ते गिळण्याला त्रास म्हणजे न्यूट्रिशनच नाही ना, न्यूट्रिशन तर एक भाग झाला, पण खाता येत नाही ही जी फिलिंग आहे ही ही एक त्रासदायक आहे.
ओके, खूप महत्वाची आहे.
त्यामुळे ते गिळण्याचं जे त्रास आहे हा त्या स्टेंटमुळे बऱ्यापैकी रिझॉल्व्ह होतो.
इव्हन ह्याच्यामध्ये खूप काही अनेस्थेशिया वगैरे काहीही न देता त्यांचा आज जो गिळण्याचा त्रास आहे पेशंटला, दुसऱ्या दिवशी स्टेंट टाकल्यानंतर तो इझिली गिळतो आणि त्याला खूप चांगलं वाटतं त्या गोष्टींचं.
ठीक आहे, अगदी अगदी न्यूट्रिशन तर इम्प्रूव्ह होतंच, पण mentally they are much better की मला आता गिळता येतं, मला स्वतःचं खाता येतं, ही एक फिलिंग खूप छान असते.
हा,
तसंच आहे. सो झालं ॲसिडिटी जे मेन कारण आहे, कॅन्सर आहे. तसंच ॲकेलेजिया कार्डिया जे आहे ते लोअर इसोफेजियल स्फिंक्टरचे जर टाईटनेस आहे त्याला आपल्याला व्हेरियस प्रोसिजर्स करता येतात. काही आता नवीन एंडोस्कोपिक प्रोसिजर्स आहे जे करू शकतो, किंवा लॅप्रोस्कोपीने तुम्ही करता सर, ज्याला आपण हेलर्स मायोटोमी किंवा तुमचे वेगवेगळे आता नवीन ॲडव्हान्स प्रोसिजर लॅप्रोस्कोपीने तुम्ही करता की एंडोस्कोपीची मदत घेऊन हेलर्स मायोटोमी वगैरे करता, याच्याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल?
या मायोटॉमी. या ॲक्च्युली सर ते आपण बघितलं तर एंडोस्कोपिक ट्रीटमेंट एक तर मेडिकल ट्रीटमेंट अकेलेजियामध्ये खूप कमी आपण वापरतो आणि बटॉक्स जो काय आहे एकदम टर्मिनल इल पेशंटमध्ये तो एंडोस्कोपीनं आपण देतो, त्याच्यामध्ये टेम्पररी रिलॅक्सेशन होतो.
बरोबर,
पण जो ॲक्च्युली ट्रीटमेंट आहे सर्जरी आहे, सर्जरी जो असतो जो रिंग उघडत नाही त्याला आपण इसोफेजियल लोअर इसोफेजियल स्पाझम म्हणतो किंवा तो नॉन रिलॅक्सिंग रिंग असतो. मग त्याच्यामध्ये तुम्हाला गिळण्याचा त्रास सॉल्व्ह होण्यासाठी मायोटॉमी म्हणजे सर्जरी करणं हा गरजेचाच आहे, दुसरा ऑप्शन नाही.
अगदी बरोबर.
आता सर्जरी करण्याचे दोन प्रकार आहेत आतापर्यंत आपण बघतो. एक आहे एंडोस्कोपीची सर्जरी करणार आहे ज्याला आपण पोयम म्हणतो आणि तो एकदम अतिशय चांगला आहे, जर एक्सपर्ट हँडमध्ये केलं तर त्याच्यामध्ये रिझल्ट एकदम चांगले भेटतात.
होय,
ज्याच्यामध्ये एंडोस्कोप म्हणजे पोटावरती कुठेही छिद्र नाही, तोंडातून एंडोस्कोप टाकतो आणि एंडोस्कोपीने जो तुम्ही पण करता ज्याच्यामध्ये आतमध्ये जाऊन मायोटॉमी केलं कम्प्लीट रिलॅक्स होतो. आणि दुसरी जो काही आम्ही प्रोसिजर करतो जो काही लॅप्रोस्कोपिक हेलर्स मायोटॉमी म्हणतो, त्याच्यामध्ये वरतून जो एंडोस्कोपीने करतो तसंच पोटाच्या तिथं तीन ते चार छिद्र करून तिथून वरतून जो मसल जो काही रिलॅक्स होत नाही त्याला कट करतो. आणि एंडोस्कोपी आणि लॅप्रोस्कोपिक मायोटॉमीमध्ये सगळ्यात महत्वाचा भाग ह्याच्यामध्ये एंडोस्कोपीनं खूप चांगलं ट्रीटमेंट होते किंवा लॅप्रोस्कोपीनं होते असं नाही. ह्याच्यामध्ये एक्सपर्ट हँडनी जर का केलं, दोन्हीही प्रोसिजरची तितकीच इफिशियन्सी येतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चांगलं गिळण्यासाठी इझिली सॉल्व्ह होऊन जातं प्रॉब्लेम. पण लॅप्रोस्कोपी केलं तर त्याच्यामध्ये एक ॲडेड ॲडव्हान्टेज हा होतो की तुम्ही हा प्रोसिजर म्हणजे जो लोअर इसोफेजल स्पिंक्टर आहे जो उघडत नव्हता, तुम्ही मायोटॉमी केलं, कट केल्यामुळे उघडायला चालू झाला, पण त्याची नॅचरल काम हे आहे की त्याला झडप पाहिजे, म्हणजे तो बंद पाहिजे, जेणेकरून तुमची ज्या वेळेला जठरामध्ये जो काही मिक्सिंग चालू आहे, ऍसिड मिक्स होतो, तो वरती येणार नाही आणि रिफ्लक्स होणार नाही. तर पोएम मध्ये तो प्रकार थोडासा एक निगेटिव्ह ड्रॉबॅक आहे.
डिफिकल्ट होत.
पण आजकाल बरेच जे पोएमचे खूप एक्सपर्ट जे काही सर्जन आहेत त्याच्यामध्ये अँटी रिफ्लक्स पोएम मध्ये सुद्धा करण्याचं प्रोव्हिजन ठेवतात. पण लॅप्रोस्कोपीची नॅचरल प्रोसेसमध्येच असं असतं, मायोटॉमी करून आपण त्याला अँटी रिफ्लक्सची जो काही फंडोप्लायकेशन करतो. पण आपण जो काही करतो, आपण endoscopy guided laparoscopic Heller's myotomy म्हणतो, म्हणजे दोन्हीचे फायदे एकत्र घेऊन मॅक्सिमम एफिकन्सी देतो. ह्याच्यामध्ये एंडोस्कोपी आपण वरतून टाकून त्याच्या वरती बघत मायोटॉमी करतो, जेणेकरून तुमची जो काही फेल्युअर आहे की मसल कट नाही झाले म्हणून तिथं तुम्हाला रिकरन्स होणार आहे किंवा गिळण्याचा आणखी नंतर त्रास होणार आहे, ह्याची शक्यता खूप कमी होते. त्याचसोबत इतकं प्रिसिजन न केल्यामुळे तुम्हाला लिकेजचे चान्सेस, जो काही करत असताना काही तर इंजुरी होऊन लिकेज व्हायला पाहिजे, ह्याचे चान्सेस कमी होतात. आणि त्याचसोबत तुम्हाला फंडोप्लायकेशन केल्यामुळे रिफ्लक्सचे सुद्धा बरेच काही चान्सेस कमी होतात. हा जो आपण करतो त्याला आपण endoscopy guided laparoscopic Heller's myotomy म्हणतो.
बरोबर, कारण फेलियर रेट डिपेंड्स ऑन की तुम्ही ती मायोटोमी किती प्रॉपरली आणि किती ॲडिक्वेटली केली आहे.
हा
की खूप काही मसल कट नाही करायचं, पण जो टाईट मसल आहे तो पूर्ण कट झाला पाहिजे.
हा
याच्यासाठी हे एंडोस्कोपी गायडेड जे काही लॅप्रोस्कोपिक मायोटोमी आहे हे अगदीच सुंदररित्या रिझल्ट्स मिळतात.
ओके,
आणि ॲकेलेजिया हा एक आजार असा आहे की जिथे ऑपरेशन झाल्यानंतर अगदी दुसऱ्याच दिवशी patient gets such good relief, किती छान रिलीफ येतो की ते महिने आणि वर्ष त्यांनी त्रास काढलेला असतो, तिथे मायोटॉमी झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी अगदी गिळायला खूपच सोपं होतं त्यांना.
खुश असतो.